सगळ्यांनी उभं राहून
भाजप पक्षातर्फे एवढ्या योजना आहेत लोकांसाठी, हे तुम्ही समजून घ्या. आज इथं लाडक्या बहिणी कितीतरी असतील, बरोबर आहे ना? लाडक्या बहिणी सगळ्याच समाजातल्या आहेत ना? आहेत ना? मग सगळ्या लाडक्या बहिणींचं काम आहे आता लाडक्या दाजींना घेऊन जायचं आणि मतदान करायचं. क्यों भाभी, है ना? हा.
पेठेतल्या महिलांच्या वतीने स्वागत करण्यात येईल. नगरसेवक इंतखाब बागवान यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचे.
भागामध्ये श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातून जी आज विकास कामं जी झालेली आहेत, खास करून मला उल्लेख करावासा वाटतो की आज आपल्या मुक्तांगणच्या समोर आज उदयनराजेंनी जो आपल्याला शब्द दिलेला, जे वचन दिलेलं, ते आज त्यांनी वचनपूर्ती त्याची केलेली आहे. भव्य स्वरूपात आपल्याला 2 गुंठ्यामध्ये जवळजवळ 90 लाखाचा मल्टीपर्पज हॉल आज आपल्या सर्व पेटकरींसाठी उपलब्ध करून दिला. आणि वहिनीसाहेब, आम्ही फक्त महाराजांची एक निष्ठताही आम्हाला माहीत आहे. आम्ही कुठला पक्ष वगैरे आम्ही काही बघत नाही. उदयनराजे हेच आमचा पक्ष आहे आणि उदयनराजे जे सांगतील आणि ज्याच्या मागे उभे राहतील, आम्ही त्यांचा शब्द मनापासून आणि मरोस्तोवर आम्ही ते पाळू, एवढा मी शब्द देतो. जे महाराजांनी सांगितले की शिवेंद्र बाबांना आपण महाराष्ट्रातून उच्चांकी मतांना निवडून आणू, त्यात आपण सहभागी होऊ, मतदान करू आणि बाबांच्या विजयात सामील होऊ, एवढं आपल्याला आश्वासन देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या प्रचाराची आज कोपरा सभा आपण आयोजित केलेली आहे. ह्या सभेला आयोजित करण्यासंदर्भात माननीय सतीश रावखंडे आणि अभिजित शिंदे यांनी जे काही परिश्रम घेतलंय त्याबद्दल त्यांचे मी प्रथम आभार मानतो.
आजच्या विधानसभेच्या मतदान डोळ्यासमोर ठेवून प्रचारासाठी इथं उपस्थित असलेल्या आपल्या वहिनीसाहेब, आदरणीय सर्व व्यासपीठ आणि समोर बसलेले आपले बंधू भगिनी, आजचा हा कोपरा सभा घेण्याचा उद्देश असा होता की प्रत्येकाचं मतदान प्रत्येक भागातून वाढलं पाहिजे. बाबा निवडून येणार आहेत ही काळ्या दगडावरची रेष आहे. येणार आहेत म्हणून आपण मतदानाला जायचं नाही का, असं कुणी करता कामा नये. म्हणून प्रत्येक गल्लीतून, प्रत्येक पेठेतून आपण ह्या छोट्या मोठ्या कोपरा सभा घेतोय, महिलांना जागृत करतोय की मतदान मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे आणि महाराष्ट्रात एक नंबरच्या सीटनी महाराज साहेब निवडून आले पाहिजे, एवढी सगळ्यांनी आपण गॅरंटी घ्यायची आहे. या निमित्तानं एक सांगते, आज महिला वर्ग इथं जास्त आहे. आपण सरकार कुठलं आहे, सरकार कुठलं नाही यापेक्षा सुद्धा आपण दोन्ही राजांना मानतो. उदयनराजे असो, माननीय शिवेंद्रराजे असो, या दोन्ही महाराजांना आपण का मानतो, तर हे आपल्या सातारचं पालकत्व करतात. या दोन्ही राजांमुळं आपला सातारा शांततेचा आहे आणि सगळ्यांनाच विकास कामाचा लाभ घेता येतोय. खऱ्या अर्थानं उदयनराजांच्या माध्यमातून, शिवेंद्रराजांच्या माध्यमातून खासदारकी, आमदारकी सातारा शहरात आहे, त्यामुळं वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला फंड येतील आणि येत राहत आहेत. अनेक फंडाचा उल्लेख वहिनी साहेब करतील, पण मी एवढंच सांगते की हे दोन्ही राज्ये आपल्यासाठी झटतायत आणि 5 वर्षातून एकदा आपल्याला थोडासा वेळ काढायचा आहे आणि त्यांना मतदान करायचं आहे, हे तुम्ही सगळ्यांनी विसरू नका. कुटुंबातला एकही माणूस कुठल्याही गावाला पाठवू नका. मतदान करा आणि कुठेही जावा, पण मतदान विसरू नका.
आपण येणाऱ्या 20 तारखेला वहिनी साहेब आम्ही पैज लावलेली आहे की महाराष्ट्रात बाबाराजांच्या पेक्षा एक बी मतानं कोण जास्त निवडून येईल तर आम्ही महाराष्ट्रात त्या माणसाला सगळ्यांना जे सांगतील त्या हॉटेलमध्ये आमच्यातर्फे पार्टी देऊ. म्हणजे आम्ही हरणारच नाही, आम्ही हरणार नाही, त्यांची पार्टी खाणार आहे. तर आपण सगळ्यांनी आता बरेचसे हो साताऱ्यात काय, तर आपण जास्त आता वेळ घेत नाही, कारण की मला बी लय भाषण करता येत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तर या कोपरा सभेला आपल्या सगळ्यांनी येणाऱ्या 20 तारखेला सगळ्या घरती सगळ्यांनी आपले लवकरात लवकर मतदान करून घ्यावं.
आणि बाबाराजे आपले महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री 100% होणार. त्याचं कारण की त्यांच्या डोक्यावरती आपल्या सगळ्यांचे लाडके उदयनराजे भोसले डॉन नंबर 1 यांचा हात आहे. त्यामुळे ते काय गप बसणार नाही. महाराज छत्रपती शिवेंद्र महाराजांना कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री केल्याशिवाय ते स्वस्त बसणार नाही. एवढंच बोलतो, दोन शब्द माझे थांबतो.
ओंकार परदेशी आणि आकाश गायकवाड यांनी स्टेजवर यायचे, वहिनी साहेब त्यांचा सत्कार करतील.
हे घ्या, नाही या फुलांनो.
उद्याच्या होणाऱ्या 20 तारखेच्या या मतदानात प्रचंड मतांनी भाग घेऊन माझ्या महिला भगिनींना मला सांगायचंय, इथं पुरुषांच्या पेक्षा महिला जास्त अग्रेसिव्ह असतात, महिला जास्त मतदानाला बाहेर पडतात आणि तोच नेहमीचा प्रकार जो आहे तो उद्याच्या 20 तारखेच्या मतदानात दिसून येईल असं मी खात्री देऊन यांना सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
की स्वर्गीय आदमभाई बागवानांच्या नावाने जो हॉल बांधलाय त्या हॉलमध्ये गोरगरिबांचा कार्यक्रम, विशेष करून तिथं असणाऱ्या आपल्या लग्नाचा असेल, कुणाचा साखरपुडा असेल, कुणाचा बारसा असेल, हा गोष्ट दृष्टिकोन ठेवून या त्या हॉलला नाव देण्यात आलेलं आहे आदमबाईचं. खरोखरच आदमबाई त्यावेळचे खरोखर धडाडीचे कार्यकर्ते होते आणि प्रकाश शेठ बरोबर त्यांनी काम पण केले. हे काम करत असताना इथली परंपरा आहे की एवढे दिग्गज इथं सगळे नगरसेवक होऊन गेले, ते नगरसेवक कशा पद्धतीनं काम करत होते आणि ते करताना त्यांना पाठबळ कोणाचं होतं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दीपक शिंदे असतील, सतीशराव सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे येणाऱ्या भविष्य काळामध्ये विकास हा होणारच आहे, विकास हा होत असतो, पण आपल्या दैनंदिन गरजा किंवा दैनंदिन असणाऱ्या आपल्या ज्या जीवनातल्या काही गोष्टी असतात त्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी आपल्याला एकत्र असणं गरजेचं असतं. एकत्र कुटुंब ज्या वेळेला एकत्र असतं त्यावेळेला एक शक्ती, मोठी शक्ती तयार होते. तसंच हे एक आपला हा वाडा असेल, आपला चांभारवाडा असेल, बडेकर साहेबांनी सांगितले की पुढे मुस्लिम वस्ती आपली, इथं चांभारवाडा आहे, इथं ढोरवाडा आहे, ही सगळ्या गोष्टी आपण इथे एकत्र येऊन शेअर करत असतो. सुखदुःखाच्या गोष्टी सगळ्या आपण एकत्र येऊन या ह्याच्यामध्ये आपण सहभागी होत असतो. निश्चितच सहभागी होतो म्हणजे ही आपली परंपरा आहे. म्हणून भविष्यात आपण असंच एकत्र येऊया आणि उद्याच्या इलेक्शनमध्ये आपला हा उठाव दिसला पाहिजे. 365 दिवस काम करणारा नेता म्हणजे शिवेंद्रराजे भोसले. त्यामुळे अशा नेत्याच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि येणाऱ्या 20 तारखेला 3 नंबरच्या बटनावर आपण कमळ चिन्ह बघून बटन दाबूया. ज्या दिवशी तुम्ही बटन दाबणार आहे 20 तारखेला, त्या दिवशी आपला विजय हा तर निश्चित आहेच.
ठिकाणी उपस्थित असलेल्या श्रीमंत छत्रपती वेदांतिका राजे, त्याचबरोबर या पेठेतले मला वाटतं साताऱ्यात जेवढे नगराध्यक्ष नाही तेवढे साध्या पेठेतले नगराध्यक्ष झाले, कारण ते कर्तृत्वान आहेत म्हणून सगळे झाले. आणि उपनगराध्यक्ष तेवढेच झाले, सभापती तेवढेच झाले. जास्तीत जास्त संख्या ह्या आपल्या पेठेतलीच आहे, त्यामुळे सुधारणा ह्या आपल्या पेठेतच जास्त होत असतात. असं काही नाही की आपल्या पेठेतल्या लोकांचे मोर्चे निघालेत कधी, काही निघालेत, काही नाही. मला वाटतं पाण्याचे प्रश्न होते, रस्त्याचे प्रश्न होते, हे बाबाराजे यांनी गेल्या गेल्या 5 वर्षातलं, मी म्हणतो 25 वर्षातलं सांगत नाही किंवा 20 वर्षातलं, की जे कामाचा दृष्टिकोन असतो, नेता कसा असतो, दृष्टिकोन असणारा असा नेता असावा लागतो. सुधारणा काय पाहिजेत, नागरिकांच्या गरजा काय आहेत आणि त्या माध्यमातून कामं कशी करायची, आणि ते त्याप्रमाणे आपल्या नगरसेवकांना किंवा सगळ्यांना सांगत असतात की अशा पद्धतीने आपण काम करूया. नागरिकांचे सुद्धा त्यांना भेट, नागरिक सुद्धा त्यांना भेटून सांगत होते. मला वाटतं दररोज सकाळी 10 ते दुपारी 1 पर्यंत सगळ्या नागरिकांना ते आपल्या बंगल्या बोलून भेटत असतात आणि त्यांचे प्रश्न समजून घेत असतात. करण्याची परंपरा जी म्हणतो भाऊसाहेब महाराज किंवा शिवेंद्रराजे वहिनीसाहेब, तर ह्या सगळ्या अशा घराच्या मागं आपण आपलं गाव उभं करूया. गेले 20-25 वर्ष उभं केलं, या पुढेही पुढच्या काळात हे उभं करूया आणि त्यांना विजयी करून आपल्या सुधारणांच्या साठी त्यांना आपण निवडून देऊया, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. आणि
सन्माननीय व्यासपीठ, माननीय आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या प्रचारानिमित्त आज इथं उपस्थित राहिलेले तुमच्या आमच्या लाडक्या बहिणीसाहेब प्रकाश शेटगवळी, 12-13 वर्ष झालं महाराज साहेबांच्या सानिध्यातून आपल्या कुटुंबाच्या सानिध्यातून काम करतो.
मी लहान होतो, नौका होतो, मला तुम्ही उमेदवारी दिली, मी नगरसेवक झालो. अनेक कामं नगरसेवक झाल्यामुळं करण्याची संधी मला तुमच्यामुळं आणि सर्व मतदारांमुळे मिळाली. मी सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे, वाड्यात एवढे दिवस वावरतो पण कधी महाराज साहेबांकडून असा कधी कुठला भेदभाव केला जात नाही की कधी कधी असं दलित आहे, बहुजन आहे, मोमेडन आहे, असा कधी कुठला भेदभाव केला जात नाही.
आम्ही जावलीचे नेते शिवेंद्रराजे भोसले आणि उदय महाराज आणि वहिनीसाहेब यांना शिवेंद्र बाबा लाडके आहेत, पण महाराष्ट्रात नंबर 1 यायला पाहिजे ही लोकांना दाखवून देणे हे गुरुवार पेठेतले जनता दाखवून देणार आहे. आणि वहिनी साहेबांना एक माझी विनंती आहे की आमच्या समाजाला 25 वर्षे म्युन्सिपाल्टीत प्राधान्य नाही दिले, त्यामुळे मी काय उभं राहणार नाही, पण दुसऱ्याला द्या, एवढीच मी वहिनी साहेबांची विनंती आणि बाबाराजे आणि उदय महाराजांना विनंती करतो. मला काही जास्त बोलता येत नाही. आणि जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवेंद्र बाबा आणि जय शिवेंद्र बाबा. तोच विजय झाले अशी मी ग्वाही देतो.
जी कास योजना आता जबरदस्त चालू आहे, कास तलाव पाणी पुरवठा योजना, की ज्या कास तलावामध्ये आता इतकं प्रचंड पाण्याचा साठा झालाय की तो पाण्याचा साठा जर व्यवस्थितपणे सातारा शहरात आणला तर निश्चितपणे सातारा शहराला 24 तास नाही पण किमान 8 तास पाणी मिळणार आहे. घरटी म्हणजे एवढा मोठा कास डॅम बांधून झालेलं आहे आणि या कास डॅम मधून बंदिस्त पाईपलाईन आणण्याचं काम 135 कोटी रुपयाची योजना पुन्हा सुरू झाली आहे कासपासून ते या सातारा शहराच्या सांबरवाडीपर्यंत.
सभेला जी पूर्ण तरुण फळी घेऊन आलेले ओंकार परदेशी, राहुल, आपल्या सर्वांना धन्यवाद देते. आपण इलेक्शनच्या प्रचारासाठी सर्वजण इथे एकत्रित आलोय. भाऊसाहेब महाराजांपासून आमचं कुटुंब हे समाजकार्यात आहे. मी समाजकार्यात का म्हणते आणि राजकारणात का म्हणत नाही ह्याचं कारण एवढंच आहे की कैलासवासी सुमित्राराजे भोसले आईसाहेब ह्या कायम सांगायच्या की ज्या वेळेस तुम्ही समाजाचा विचार करता, ज्या वेळेस तुम्ही समाजाला केंद्रबिंदू मानून आपलं आचरण करता, त्यावेळेसच तुमचं प्रेम हे समाजावर राहतं आणि समाजाचं प्रेम हे तुमच्यावर राहतं. आज इतके वर्ष भाऊसाहेब महाराजांच्या पासून शिवाजीराजे असतील, उदयनराजे असतील, शिवेंद्रराजे असतील, आमचं पूर्ण कुटुंब हे लोकसेवेच्या साठी काम करत आहे.
अनेक कामं या सातारा शहरात, या तालुक्यात, जिल्ह्यात या दोन्ही महाराजांच्या माध्यमातून झालेले आहेत. या 5 वर्षात आपल्या साताऱ्यात अनेक मोठमोठी कामं झालेली आहेत. मग ते मेडिकल कॉलेजच्या रूपात असतील किंवा आपल्या सातारची हद्दवाढ असेल, कास धरणाची उंची वाढवलेलं काम असेल किंवा अनेक रस्ते, अनेक उद्यानं, शिवसृष्टी, सेल्फी पॉइंट, सैनिक स्कूलचं होणारं पूर्ण पुनर्रचना म्हणा किंवा नवीन तिथलं डेव्हलपमेंट, या सगळ्या गोष्टी या 5 वर्षात झालेल्या आहेत. जी लोक आपल्यासाठी काम करतात त्यांच्या मागे राहणं हे आपलं कर्तव्य असतं. आज कुठलाही काम असेल तर साताऱ्याची जनता ह्या वाड्यावर नाही तर त्या वाड्यावर जात असतील, तिसऱ्याकडं कुणाकडेही जात नाही आणि तिसरा माणूस कधीही तुमच्यापर्यंत येत पण नाही. दरवेळेस इलेक्शनला येतात, इलेक्शन होऊन जातील आणि त्याच्यानंतर परत ही लोक कधी येतात का तुमचा हाल अहवाल विचारायला येतात? एवढं कोविड सारखा भयानक प्रकार आपल्या अख्ख्या जगात झाला मागच्या 2019च्या इलेक्शन नंतर, पण ह्या कोविड काळात देखील हे विरोधक कधीही आले नाही आणि कधीही त्यांनी म्हणजे 5 मिनिटं पण लोकांसाठी देत नाही. मग इलेक्शन आलं की आपण का आपलं मतदान वाया घालवायचं या लोकांसाठी, याचा प्रत्येकाने विचार करावा. ते 5 येत्या 20 तारखेला जे इलेक्शन आहे ते बाबा भाजप पक्षातर्फे कमळ हे त्यांचं चिन्ह आहे. मला इथं आवर्जून सांगायचं आहे की सातारा हे आपलं खूप सेफ, खूप शांतिप्रिय आपलं शहर आहे. कधीही कुठल्या जातीय दंगली होत नाहीत, कुठल्याही म्हणजे जातीय सलोखा आहे असं मला तर वाटतं. जातीय दंगली ह्या नेहमी घडवल्या जातात राजकारणासाठी, पण आपल्या इथं असले प्रकार कधीही होत नाहीत हे सगळ्याच लोकांनी लक्षात घ्यावं. लोकसभेच्या वेळेस एक खूप मोठा अपप्रचार झाला होता अख्ख्या देशात की आपल्या हिंदुस्थानचं संविधान भाजप पक्ष बदलणार आहे. आपल्या हिंदुस्थानचं संविधान जे आंबेडकर साहेबांनी लिहिलं होतं ते ह्या जगात कोणी बदलू शकत नाही. इव्हन काँग्रेसचे एकेकाळी राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली 500 सीट्स होत्या, पण तरी संविधान हे कोणी बदलू शकत नाही, म्हणून हा अपप्रचार आहे हे तुम्ही लक्षात घ्या. आणि केवळ मताचं राजकारण करण्यासाठी हे प्रकार पसरवले जातात. त्याच्यानं एकदा इलेक्शन झाल्यानंतर परत ह्याचं कुठं झालं का चर्चा? उलट भाजप पक्षातर्फे एवढ्या योजना आहेत लोकांसाठी, हे तुम्ही समजून घ्या. आज इथं लाडक्या बहिणी कितीतरी असतील, बरोबर आहे ना? लाडक्या बहिणी सगळ्याच समाजातल्या आहेत ना? आहेत ना? मग सगळ्या लाडक्या बहिणींचं काम आहे आता लाडक्या दाजींना घेऊन जायचं आणि मतदान करायचं. क्यों भाभी, है ना? हा, तर आपण सगळ्यांनी लक्षात घ्या की ज्या योजना आहेत शासन लोकांना परत देत आहे. कितीतरी लोकांना रेशन कार्डवर राशन फुकटमध्ये मिळत आहे, बरोबर आहे ना? म्हणजे किती किलो जितके माणसं आहेत कुटुंबात तेवढे गुणिले राशन मिळत आहे. राशनच्या स्वरूपात असेल, लाडक्या बहिणीच्या स्वरूपात असेल, आज शेतकऱ्यांना सबसिडी मिळतात, उद्योगधंदे सुरू करण्यासाठी सबसिडी मिळतात, महिलांना प्रवासाला अर्ध तिकीट आहे एसटीचं, जे वयोवृद्ध आहेत लोकांना त्यांना तीर्थक्षेत्राचा मोफत प्रवास आहे. अशा अनेक योजना भाजप सरकार हे करतायत. विरोधक म्हणतात की भाजपचे लोक पैसे उधळतायत. कुणावर उधळतायत? महाराष्ट्रातल्या जनतेवरच ना, का अमेरिकेतल्या लोकांना फुकट देतात? नाही, आपल्या लोकांना. जर पैसा शासनाकडे आहे आणि लोकांना परत दिला, जनतेला परत दिला तर काय बिघडलं? काँग्रेसच्या काळात कसं होतं की नेता मोठा व्हायचा, मग ह्या पोराचे हे 4 साखर कारखाने प्रायव्हेट, पुतण्याचे आणि 4 साखर कारखाने प्रायव्हेट, म्हणजे नेता तुपाशी आणि जनता उपाशी. हे भाजपचं नाहीये. जे पैसा आहे शासनाचा वाटून टाका लोकांच्या. आणि म्हणून आपण सर्वजण भाजपच्या मागं राहिलं पाहिजे. आज केंद्रात मोदीजींचं सरकार आहे. मोदीजींनीच आपल्याला कोविड काळात सगळ्यांना मोफत लसीकरण केलेलं होतं. ना जात बघितली, ना धर्म बघितला, ना काही, प्रत्येक नागरिकाचं मोफत लसीकरण केलेलं आहे आणि आपल्या सर्वांना सुरक्षित ठेवलेलं आहे. आज केंद्रात मोदीजींचं सरकार आहे, राज्यात आपल्या महाराष्ट्रात भाजपचं सरकार येणार आहे, महायुतीचं सरकार येणार आहे आणि आपले खासदार साहेब हे भाजपचे आहेत लोकसभेत. शिवेंद्रराजे निवडून आले तर आपले विधानसभेचे सदस्य पण भाजपचे असतील. आणि आत्तापर्यंत जसे फंड्स आपल्या सातारा शहरात ह्या भागात येत आलेले आहेत तेच पुढं कंटिन्यू राहतील आणि त्याच्यासाठी आपल्या सर्वांची साथ पाहिजे. आणि म्हणून येत्या 20 तारखेला पुढच्याच बुधवारी आपलं मतदान पहिलं करून घ्या, सगळ्यांनी मतदान करा आणि ते मतदान कमळ ह्या चिन्हावर करा, एवढी आपल्या सर्वांना विनंती करते. मतपत्रिकेवर तिसऱ्या क्रमांकावर शिवेंद्रराजेंचं नाव आहे, पुढं कमळाचं चिन्ह आहे, त्याच्या पुढचं बटन दाबा आणि कहो दिल से शिवेंद्रराजे फिर से. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद वहिनी साहेब. या कार्यक्रम संपायच्या अगोदर एक आपल्या सातारा तालुक्यातील राजापुरी भागातील संग्राम सुनील रावखंडे यांची तलाठी म्हणून निवड झालेली आहे. त्यांचा सत्कार वहिनी साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. संग्राम सुनील रावखंडे यांची तलाठी म्हणून निवड झालेली आहे, त्यांचा सत्कार होतोय. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. यानंतर अभिजित शिंदे यांना मी आभार मानायची विनंती करतो. आणि यांना उद्याच्या परवा दिवशी 15 तारखेला शुक्रवारी खनाळीतनं पदयात्रा आपल्या LBS चौकापर्यंत येणार आहे. सगळ्या नागरिकांनी हजर राहायचं आहे. मौलाली दर्गापर्यंत पदयात्रा होणार आहे. 15 तारखेला सकाळी 8 वाजता खनाळीतनं सुरुवात होणार आहे. आपण या सभेला रावखंडे साहेब आणि अभि शिंदे यांच्या विनंतीला मान देऊन हजर राहिला त्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक आभार आणि सभा संपली असं जाहीर करतो.
त्याला नको धरू, त्याला नाही काय संपलं आता, संपलं.
सगळ्या नागरिकांना विनंती आहे, 15 तारखेला शनिवारी शुक्रवारी सकाळी 8:30.